बुलढाण्यात केंद्रीय राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांच्या अध्यक्षतेखाली दिशा समितीची बैठक पार पडली. केंद्र आणि राज्य शासनाच्या योजनांचा लाभ शेवटच्या घटकापर्यंत पोहोचावा यासाठी विभागांनी वेळेच नियोजन करून कामे पूर्ण करावीत, असे निर्देश त्यांनी दिले. बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयात केंद्रीय राज्यमंत्री तथा बुलढाणा लोकसभा मतदारसंघाचे खासदार प्रतापराव जाधव यांच्या अध्यक्षतेखाली दिशा समितीची बैठक पार पडली. या बैठकीत केंद्र व राज्य सरकारच्या विविध योजनांची अंमलबजावणी, प्रगती आणि प्रलंबित कामांबाबत सविस्तर आढावा घेण्यात आला. राज्यमंत्री जाधव यांनी सांगितले की केंद्र आणि राज्य शासनाच्या सर्व योजना तळागाळातील नागरिकांपर्यंत पोहोचल्या पाहिजेत. कोणत्याही कारणामुळे योजना थांबू नयेत किंवा विलंबित होऊ नयेत, यासाठी प्रत्येक विभागाने वेळेचे नियोजन करून कार्यवाही करणे आवश्यक आहे. या बैठकीला आमदार संजय गायकवाड, जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी गुलाबराव खरात यांच्यासह विविध शासकीय विभागांचे प्रमुख अधिकारी उपस्थित होते. बैठकीदरम्यान विविध विकास प्रकल्प, पायाभूत सुविधा, आरोग्य, शिक्षण, कृषी आणि जलसंधारणाच्या कामांबाबत सविस्तर चर्चा झाली. जाधव यांनी अधिकाऱ्यांना नागरिकांपर्यंत योजनांची माहिती प्रभावीपणे पोहोचवण्याचे निर्देश दिले आणि पारदर्शकतेने काम करण्याचे आवाहन केले. या बैठकीनंतर माध्यमांशी बोलताना केंद्रीय राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांनी सांगितले की शासनाचा निधी जनतेच्या हितासाठी आहे आणि प्रत्येक योजनेचा लाभ खऱ्या लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवणे ही सर्व विभागांची जबाबदारी आहे.
केंद्र पुरस्कृत ज्या योजना आहेत किंवा ज्या योजनासाठी केंद्र सरकार निधी देतो त्या कामाचा आढावा घेणं, त्या कामाची निगराणी करणं आणि ती कामं योग्य रीतीनं होतात की नाही हे पाहणं हे या दिशा समितीचं अध्यक्ष म्हणून ते अधिकार मला जिल्ह्याचा खासदार म्हणून आहेत आणि प्रत्येक जिल्ह्याला ही दिशा समिती आहेच. आणि म्हणून जवळपास सगळ्या केंद्र पुरस्कृत योजनाचा आढावा जवळपास 11 वाजेपासून तर 4:30 वाजेपर्यंत 5.5 तास मॅरेथॉन बैठक त्या ठिकाणी झाली. सगळ्या विभागाचा आढावा घेतला. ज्या ज्या ठिकाणी आम्हाला सूचना द्यायच्या वाटल्या त्या त्या ठिकाणी सक्त सूचना दिल्या, कुठे सक्त निर्देश दिलेत आणि केंद्र पुरस्कृत योजनांची कामं ही लोकांपर्यंत गेली पाहिजेत आणि त्याचा उपयोग लोकांना झाला पाहिजे अशा प्रकारच्या सूचना सगळ्यांना दिल्या.